नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक मराठी चालू घडामोडी सोळा मे दोन हजार तेवीसच्या. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला, जी आहे राष्ट्रीय बातमी. गृहमंत्री अमित शहा यांनी नवी दिल्ली येथे विधान मसुदा तयार करण्याच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन केले आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी नवी दिल्ली येथे विधान मसुदा तयार करण्याच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन केले. संसद, राज्य विधी विधानमंडळे, विविध मंत्रालये, वैधानिक संस्था आणि इतर सरकारी विभाग यांच्या अधिकारांमध्ये विधान मसुदा तयार करण्याच्या तत्त्वांची आणि पद्धतींची अधिक चांगली समज निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. बघूया दुसरी घडामोड. दर्जेदार शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी यू जी सीने नवीन वेबसाईट उत्साह आणि पी ओ पी पोर्टल सुरू केले. विद्यापीठ अनुदान आयोगाने यू जी सी भारतातील दर्जेदार शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी उत्साह Undertaking Transformative Strategies and Action in Higher Education portal आणि प्रोफेसर ऑफ प्रॅक्टिस म्हणजेच पी ओ पी पोर्टल ही नवीन वेबसाईट सुरू केली आहे. या नवीन उपक्रमांची सुरुवात हे यू जी सीने भारतातील दर्जेदार शिक्षणाला चालना देण्याच्या प्रयत्नांमध्ये एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. नवीन वेबसाईट, उत्साह पोर्टल आणि पी ओ पी पोर्टल विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना आणि विद्यापीठांना मौल्यवान संसाधने प्रदान करेल आणि भारतातील उच्च शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासही मदत करेल. वळूया पुढील घडामोडीकडे. M I T World Peace युनिव्हर्सिटीमध्ये आशियातील पहिली उपसमुद्र संशोधन प्रयोगशाळा पुणे येथे तयार झाली आहे. M I T World Peace University W P U ने जागतिक तेल आणि वायू उद्योगासाठी बहुअनुशासनात्मक प्रतिभा वाढवण्याच्या उद्देशाने आशियातील पहिली उपसमुद्र संशोधन प्रयोगशाळा पुणे येथे तयार केली. अकर सोल्युशन्सच्या सहकार्याने तयार करण्यात आलेल्या अत्याधुनिक सुविधेचा उद्देश जागतिक तेल आणि वायू उद्योगासाठी वास्तविक जगाचा अनुभव प्रदान करून आणि बहुअनुशासनात्मक प्रतिभेला चालना देऊन प्रशिक्षण आणि शिक्षणामध्ये क्रांती घडवून आणण्याचे आहे. बघूया पुढील बातमी. गीता राव गुप्ता यांची जागतिक महिला समस्यांसाठी अमेरिकेच्या राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अमेरिकन सिनेटने भारतीय अमेरिकन गीता राव गुप्ता यांना स्टेट डिपार्टमेंटमध्ये जागतिक महिला समस्यांसाठी मोठ्या राजदूत म्हणून मान्यता दिली आहे. एका ट्विटमध्ये विभागाने गुप्ता यांना अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाद्वारे महिला आणि मुलींच्या हक्कांना चालना देण्यासाठी त्यांच्या प्रयत्नांचा वापर करण्याची उत्सुकता व्यक्त केली. एक्कावन्न विरुद्ध सत्तेचाळीस मतांसह यू एस सिनेटने या आठवड्याच्या सुरुवातीला गुप्ता यांची पुष्टी केली आहे.
बघूया पुढील घडामोड. शिक्षणतज्ज्ञ मनोज सोनी केंद्रीय लोक लोकसेवा आयोगाच्या यू पी एस सी अध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत. शिक्षणतज्ज्ञ मनोज सोनी केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीच्या अध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत. अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी आयोगात सदस्य म्हणून सामील झालेली सोनी पाच एप्रिल दोन हजार बावीसपासून यू पी एस सी चेअरमनची कर्तव्ये पार पाडत आहेत. यू पी एस सीमध्ये नियुक्तीपूर्वी सोनी यांनी तीन वेळा कुलगुरू म्हणून काम केले आहे. यामध्ये एक ऑगस्ट दोन हजार नऊ ते एकतीस जुलै दोन हजार पंधरा या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठ बी ए ओ यू गुजरातचे कुलगुरू म्हणून सलग दोन टर्म समाविष्ट आहेत. बघूया पुढील घडामोड. लाओस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये वार्षिक एशियन टुरिझम फोरम आयोजित करण्यासाठी सज्ज आहे. लाओस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये वार्षिक एशियन टुरिझम फोरम आयोजित करण्यासाठी सज्ज आहे, जे देशाची राजधानी शहर व्हिएंटिन येथे होणार आहे. फोरमची theme quality and responsible tourism sustaining Asian future आहे, जे शाश्वत आणि जबाबदार पर्यटन पद्धतींवर लक्ष केंद्रित करते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशाच नवनवीन यूट्यूब व्हिडिओजसाठी आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अधिक संपर्क साधण्यासाठी आमचा पत्ता आहे दुसरा मजला, वडनगरे भवन, सर्कल सिनेमासमोर, अशोक स्तंभ, नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक आहे ब्याण्णव पंचवीस बारा शहाण्णव ऐंशी, ब्याण्णव पंचवीस बारा शहाण्णव एक्क्याऐंशी, म्हणजेच nine two two five one two nine six eight zero, nine two two five one two nine six eight one. आमचा ईमेल I D आहे spectrum Nashik S P at Gmail dot com. तसेच आमचा यू आर एल आहे H T T P S W W W dot spectrum I S dot in.